मी बंदा रुपया सवा भर चौकात माझी हवा, मी बंदा रुपया सवा भर चौकात माझी हवा, कडक जैल हुजी घ्यावा. मी हाय मांगाचा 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 छावा, आहा मांगाचा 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 छावा, मी हाय मांगाचा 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 छावा.
माझं त्या बाबांच्या मुलाला किंवा जावयाला मुलीला आवाहन आहे,
देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालय, देव देव्हाऱ्यात नाही,
साधारणतः सत्तर ते ऐंशी वर वर्षाचे गृहस्थ हे कोणतरी एक अज्ञात रिक्षावाला इथं नाटा कॉलेजजवळ सोडून गेलेले गेला होता. मग
देव नाही देवालय, देव चोरून नेईल अशी कोणाची पुण्याई.
लोकांच्या सहकाऱ्यांच्या मदतीने त्यांना ट्रामा सेंटर भुसावळ येथे हलवलं. त्यांची परिस्थिती नाजूक होती थोडी.
देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालय, देव चोरून नेईल अशी कोणाची पुण्याई. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालय.
काय प्रकार होता?
सदरील सत साधारणतः सत्तर ते ऐंशी वर वर्षाचे गृहस्थ हे कोणतरी एक अज्ञात रिक्षावाला इथं नाटा कॉलेजजवळ सोडून गेलेले गेला होता. मग मला त्या गोष्टीची माहिती मिळाली. मी इथे आलो, आजोबांची विचारपूस केली असता त्या आजोबांनी आपले स्वतःचे नाव रघुनाथ बाबूराव पाटील आणि राहायला चांदसर पारधी, तालुका एरंडोल असे सांगितले. मी त्यांची पूर्ण विचारपूस केली. त्यांच्या जावई हिवरखेड येथे सुनील आनंदा पाटील असं त्यांचं नाव आहे. त्यांनी अशी माहिती दिली. मग मी लोकांच्या सहकाऱ्यांच्या मदतीने त्यांना ट्रामा सेंटर भुसावळ येथे हलवलं. त्यांची परिस्थिती नाजूक होती थोडी आणि बी पी दाखवत नव्हता. त्याची तेथील डॉक्टर कुरकुरे डॉक्टर साहेबांशी सुद्धा बोललो. डॉक्टर म्हणे पुढील उपचारासाठी त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला हलवावे लागेल. मी सिव्हिल एकशे आठवर कॉल करून ॲम्ब्युलन्ससुद्धा मागवली आणि जळगावला पाठवण्याचा प्रयत्न केला आहे. आता जळगाव सिव्हिलला त्यांना रेफर केलेलं आहे. माझं त्या बाबांच्या मुलाला किंवा जावयाला, मुलीला आवाहन आहे की ज्यांचे आई वडील वडील असतील त्यांनी लवकरात लवकर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि त्या आजोबांना भेटण्यासाठी सिव्हिलमध्ये जा आणि आपल्या वडिलांना घरी घेऊन जा. ही माझी कळकळीची विनंती.
आधी आधी जुन्या काळामध्ये, अहो आधी आधी जुन्या काळामध्ये मग म्हणलं की वाटायचं वाईट, मग म्हणलं की वाटायचं वाईट, पण आता माग माझी कॉलर टाईट टाईट, आता माग माझी कॉलर टाईट.
सत्तावीस जुलै भव्य अभिष्ट चिंतन सोहळा. शांत, संयमी, संघर्षशील व्यक्तिमत्व, प्रत्येक शिवसैनिकाचा श्वास, शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आपणास अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. अरे तुझ्या सातशे पिढ्या उतरल्या तरी त्यांच्या छाताडावरती पाय रोवून भगवा फडकवण्याची ताकद या शिवसेनेमध्ये आणि मर्द शिवसैनिकांमध्ये आहे, हा विश्वास देणारे आमचे साहेब.
आधी आधी जुन्या काळामध्ये, अहो आधी आधी जुन्या काळामध्ये मग म्हणलं की वाटायचं वाईट, मग म्हणलं की वाटायचं वाईट, पण आता माग माझी कॉलर टाईट टाईट, आता माग माझी कॉलर टाईट.
जे स्वप्न शिवसेना प्रमुखांनी दाखवलेलं आहे त्या स्वप्नासाठी मी माझं आयुष्य वाहून टाकलेलं आहे. त्या वाटेल ते मी करीन, दिवस रात्र मेहनत करीन, आकाश पाताळ एक करीन, काय काय करायचं आता एकही गोष्ट मी शिल्लक ठेवणार नाही. पण मी बाळासाहेबांची एकही इच्छा अपूर्ण ठेवणार नाही, ही शपथ आणि वचन मी त्यांना देतो. नेहमी ते म्हणायचे की जोपर्यंत हा माझा कडवट निष्ठावंत शिवसैनिक माझा जिवंत आहे तोपर्यंत मी शिवसेना प्रमुख आहे.
आहे साहित्याची खाण, अण्णा भाऊचं लिखाण. अण्णा भाऊच्या ज्ञानानं, अण्णा भाऊच्या ज्ञानानं झालं जीवनाचं सोनं. आहे साहित्याची खाण, आहे साहित्याची खाण, अण्णा भाऊचं लिखाण. आहे साहित्याची खाण, अण्णा भाऊचं लिखाण.
अण्णा भाऊच्या ज्ञानानं, अण्णा भाऊच्या ज्ञानानं झालं जीवनाचं सोनं.
कोणाला रे कोणाला?
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
फिरणार आता फिरणार, जरी आलो तुफान नव्या दमान रोखणार, गाजणार आता गाजणार, शिवरायांचा मान भगव्याची शान राखणार.
समधीकडे हाय आपल्या नावाचा गाजा बाजा, शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्या मंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, आता एक नंबर हाय आपला आला बैलगाडा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.